हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे आंबट तिखट आणि गोड असं लोणचं, लिंबूचं लोणचं. आता हे तुम्ही बघताय पातेल्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला, हे बघा छान कलर वगैरे असा मस्त दिसतोय, येल्लो रेड असा ब्राऊन आहे, रेड पण नाही तो ब्राऊन आहे. त्याचे काप मी एकसारखे काही केलेले नाही आहे. बघा आता कसा लिंबू आहे आपल्याकडे, मोठा एकदम छान. आपण आज लिंबाचं लोणचं बघणार आहे. हे एकदम साधी सिंपल आणि सोपी पद्धत आहे. मी खूप डीपमध्ये पण नाही गेलेली आहे. मार्केटला गेली, थोडेसे लिंब मिळाले, ते आणले. मग आता काय करायचं, तर लोणचंच बनवूया, कारण टिकणार नाही ते एवढा दिवस. आपण किती खाणार आहे भाजीबरोबर. मग लोणचं केलं तर थोडंफार ते टिकून तरी राहील आपलं दहा पंधरा दिवस, थोडं थोडं पंधरा दिवस, हां पंधरा दिवस पुरेल, कारण मोठे मोठे लिंब आहे अगदी. बघा तुम्ही कशी दिसते लिंबूला आपला डाग वगैरे काहीच नाही कळत. एकाच लिंबाला आहे, पण तो थोडासा काढून घेतला तरी चालणार आहे आपण असं. आता हे लिंब आहे ना मी रात्रभर पाण्यात टाकून ठेवलेले होते. त्याच्यानंतर हे ना हे बघा या लिंबाला थोडासा एक डाग आहे इथं, तो आपण चाकूने काढून घेणार आहे. नंतर चाकूने काढला की हे बघा असा वरची वर काढून घेणार आहे. आपण किती स्वच्छ लिंब घेण्याचा प्रयत्न केला तेवढे मिळत नाही, आपण मस्त म्हणतो, पण मग एखादा अर्धा मापासाठी नाही हे लोकं टाकूनच देतात त्याच्यामध्ये. असे लिंब पण छान भेटलेले, फ्रेश लिंब आहे अगदी मस्त ताजे, कारण सुकलेल्या लिंबांमध्ये आणि ह्या लिंबामध्ये लगेच फरक कळतो आपल्याला. आता हे लिंबू आहे, मोठा लिंबू आहे असा, मला खूप छान मस्त लिंबू भेटलेला आहे काल. हे बघा आता हे साल तुम्ही म्हणशाल ताई तुम्ही साल काढताय, तर हे साल आहे ना मी फेकणार नाही. हे साल पण आहे ना मला लोणच्यामध्येच टाकायची, कारण सालाचा उपयोग आहे ना, मग ते लोणच्याला काही मजाच नाही आपण जर साल फेकली तर. ही साल आहे ना, ही साल सगळी टाकायची आपल्याला त्याच्यामध्ये. या सालीला साली नाही लिंबाला बघा तुम्ही कसं वाटते, किती छान असं सुंदर सोललं जाते बघा. या लिंबाकडे जर पाहिलं ना आपल्याला वाटतंय बा सो या ताई साल काढतील फेकतील वगैरे, असं काहीच नाही. ही जे मी ना वेगवेगळ्या प्रकारचे काप करणार आहे, याच्यात काही इंची गोल करणार आहे, काही इंची असे साल काढून करणार आहे. मी ना सगळ्यांची साल काढूनच करणार होते, पण ह्या चाकूनी ना कधी कधी लिंबूला धक्का लागून जातो, त्याच्यामुळे एवढं क्लिअर निघणार नाही. मी नेमकं ते नख काढलेले आहे, माझ्या अंगठ्याचं नख थोडं कट झालेलं आहे, नाही तर नख जर राहिलं असतं ना माझ्या अंगठ्याला खूप छान अशी भारी मला काढता आलं असतं ते पटापट. कारण तुम्ही बघताय लिंबू जर सोलायचं म्हणलं त्याला नखाचाच वापर करावा लागतो आपल्याला, सारखा चाकूचा एवढा वापर करून नाही चालणार आहे. आता मी काय करते, खूप प्रकारचे पीस करून घेणार वेगवेगळे, थोडे गोले, थोडेसे असे साल काढून ये. कधी कधी ना मुलांना साल पण खायचं नसतं, मग ते साल आहे ना काय करता तसंच ताटामध्ये आपल्याकडं पडलेलं दिसतं, अरे हे साल काय आहे, मग नाही मला आवडलं मी ठेवलं. त्याच्यापेक्षा आहे ना नसेल त्याला ज्यांना खायचं ते असे मधले मऊ फोड असतात ना ते पण खाऊ शकतात. मस्त असं स्पंज आहे बघा किती छान, बघा किती सुंदर दिसतो हा लिंबू, फोडलाय मी बघा बरं.
याचे ना मी पुढंच अजून नवीन लिंबू आणले का अजून छान लोणचं तुम्हाला दाखवणार आहे याचं. आता आहे ना आज थोडेसेच आहे माझ्याकडे, अर्धाच लिंब आहे. हे बघा काप बघू शकता तुम्ही कशी कट केलेली आहे मी. खूप सुंदर असे वेगवेगळ्या पद्धतीने काप केलेले आहे मी बघा. किती छान दिसते बघा कापसासारखं असं भारी एकदम. हा अर्धा किलोचा गुळ आहे. अर्धा किलोचा गुळ आहे ना मी एवढ्या लिंबूला टाकून देणार आहे, कारण कसं आहे खूप आंबटपणा, खूप रस आहे, खूप रसरशीत लिंब आहे माझ्याकडच्या आजची, भरपूर रस आहे त्याला. मग आपण काय करणार, एवढा रसाला तेवढा गुळ लागूनच जाणार आहे आणि थंडीमध्ये गुळ चांगलाच असतो हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आमच्या साहेबांना घरात आहे ना खूप लिंबाचं लोणचं फार आवडतं, लिंबूच फार आवडतं. हे लिंबाचं लोणचं आहे ना आठ दहा दिवससुद्धा राहणार नाही, तुम्ही बघा इतकं छान होणार आहे ना. हे बघा आता मी ना तेल, मोहरी, जिरं असं काहीच टाकलेलं नाही. मी डायरेक्ट पातेलं गरम करून त्याच्यात माझ्या लिंबाच्या फोडी टाकलेल्या आहे. माझं लिंबाचं लोणचं ना सगळ्यांना आवडतं कारण. आता हा गुळ आहे ना हा गुळ पण टाकून दिलेला. तुम्ही थोडं तड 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 आवाज आला होता सुरुवातीला पातेलं तापेल होतं. हा गुळ आहे ना असा फोडला आहे मी मस्त, मुसळ आहे माझ्याकडं खलबत्त्यामधली, असा मस्त फोडून त्याच्यात टाकून दिलेला आहे. आता आपण दांड्याचा वापर करू, चमच्यानी ना हलवता नाही येणार आपल्याला लगेच. सुरुवातीला मी ना थोडा चमच्याचा दांडा आहे ना त्यानेच हे करून घेणार आहे. हे बघा तुम्ही बघताय आता याचं हळूहळू पाणी व्हायला सुरुवात होईल. एकदा पाणी झालं की मग पुढं स्टार्ट होईल आणि याला आहे ना एकसारखं हलवावं लागणार आहे आपल्याला. आता तुमची पद्धत कशी बनवण्याची ती मला माहीत नाही. आता माझं आहे ना मी दोन तीन पद्धतीचं असतं माझ्याकडे, पण आज आहे ना मला थोडासा वेळ पण कमी आहे माझ्याकडे. मी आज अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवते. मला मार्केटला असं लिंबूसाठी गेली नव्हती, भाजीला गेली, पण लिंबू दिसले म्हणून मी आणलेले. आता बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान मस्त मी असं त्याला हलवून वगैरे असं एकसारखं. याचे जे वरचे साल असताना हे कडक नाही होऊन द्यायचं आहे आपल्याला, फक्त याचं साल जर वरचं कडक झाला ना तर लिंबू आहे ना हे लोणचं आहे ना असं कडसर लागतं खायला. हे कडसर लागल्यामुळे ना खूप जण कंटाळा करतात, कडू लागतं बुवा असं. ते याला आहे ना मग आता ज्यांना आवडतं त्यांना कडू पण नाही लागत खरं जर म्हटलं तर, पण ज्यांना खायचंच नसतं ना मग त्यांचं थोडं नाटक असते, कडूच झालं, कडकच झालं, सालच कडक झालं. त्याच्यापेक्षा आपण आहे ना याला थोडंसं हलवत राहा एकसारखं लक्ष देऊन कमी गॅसवरती. हे बघा मीठ वगैरे टाकून झालं आहे माझं, आता चवीनुसार मीठ टाकलेले मी त्याच्यात. आणि याला काही विशेष काहीच नाही माझ्याकडं, फक्त मीठ आणि मिरची वापरणार आहे मी घरातली, बाकी काहीच नाही टाकायचे मला. याच्यात त्यांना जेवढं टाकलं तेवढं कमीच आहे. याला मिक्सरमध्ये दळा वगैरे खूप खूप प्रकार याचे. हे बघा लाल तिखट टाकून घेतलं मी आता. हे लाल तिखट पण आहे ना खूप कमी टाकलेलं आहे मी, कारण कसं होतं आहे लिंबूचं म्हणजे लिंबूच लोणचं झालं पाहिजे. खूप तिखट आहे ना, तिखट आपली भाजी वगैरे असतेच नेहमीची, किंवा साधी चटणी वगैरे पण असते तोंडी लावायला. हे लिंबाचं लोणचं आहे ना खूप तिखट जरी केलं तर कोणी खाणार नाही त्याला, म्हणून आमच्याकडे नाही चालत घरामध्ये. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका, तुमच्या घरात जर आवडत असेल. चटणीवरती पण असतं, कोणी कोणी कलरसाठी टाकतं लाल तिखट, कोणी कोणी थोडं चवीसाठी बुवा नाही लाल दिसलं पण तिखटपणा थोडा येईल बुवा, मग त्याच्यासाठी माझी चटणी ना मिडियम साईजची, खूप तिखट पण नाही आणि खूप फिक्की पण नाही. मी एकाच प्रकारची मिरची वापरते घरामध्ये, कलरसाठी वगैरे असं काहीच नाही माझ्याकडे.
साध्या सिंपल आणि याच्यामध्ये चटणी माझ्याकडची, त्याच्यामुळे मी लाल तिखट आहे ना खूप कमी असं टाकलेलं आहे. दोन वेळा असा थोडा अर्ध्याला कमी कमी असा चमचा मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आता याचा रंग आहे ना तुम्ही बघू शकता कसा वाटतोय तुम्हाला रंग बघा बरं. म्हणजे मी ना तुम्हाला दाखवलं ना, आता मी त्याच्यानंतर आहे ना हे किती जवळजवळ एक तासानंतर मी तुम्हाला हा व्हिडिओ परत त्याच्यातून घेतलेला आहे, कारण ते ना गरम होतं आणि ते पाणी बघा तुम्ही किती होतं त्याच्यामध्ये गुळाचं. आता हे पाणी ना सगळं आकसून गेलेलं आहे आपलं, सगळं असं घट्टपणा आलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघा असं लोणचं कसं दिसतंय, गोल चक्रीसारखं लोणचं पण कापलेले बघा मी, असे गोल गोल काप केलेले. थोडंसं वेगवेगळं दिसलं का जरा खायला पण भारी वाटतं की याच्यात काहीतरी बघा गोल काप कशी दिसते का तुम्हाला, असं वेगळं काहीतरी, एखादी फोड वेगळी एखादी फोड वेगळी आहे. वाटलं बुवा आज खूप वरणच आहे किंवा काहीतरी वेगळंच आहे खायला, तर मला मोठी फोड घ्यायची ती गोल पण खाऊ शकतो, वाटलं छोटा छोटा कट पीस पण खाऊ शकतो आपण. कोणाकोणाला साल पण खूप आवडते बरं याची लोणच्याची, लिंबू राहू आंब्याचं राहू, पण साल खूप जणांना खूप काही काहींना खूप आवडते साल याची. आता आपण आहे ना आपण बघा इतके छान असा मस्त याला कलर दिसतोय, खूप असं घट्टपणा याला आहे ना, घट्टपणा येणार आहे. पण आता हे कसं मी तुम्हाला ताजं ताजं दाखवलेलं आहे डायरेक्ट येणार आपणार आहे. अजून आहे ना हळूहळू तीन चार दिवस आहे ना असं रापत रापत जाईल, तेव्हा त्याचा रंग, त्याचा कलर, त्याचं जे हा ज्यूससारखं हे जे पाणी दिसतंय ना हे सुद्धा कमी होणार आहे नंतर. म्हणजे त्याच्यातला अर्क एकमेकामध्ये उतरून तो असं घट्टपणा वाढणार आहे त्याचं. तर तुम्हाला आजचं हे लोणचं कसं वाटतंय, माझं कसं नाही ते तुम्ही मला सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीमध्ये तुमचं लोणचं छान असेल असं मला वाटतंय. माझं लोणचं जर तुम्हाला आता माझं हे लोणचं तुम्ही बनवून बघा, एकदम सिंपल सोपी पद्धत, याला तेल टाकू नका, काहीच नका, काहीच नका, मोहरी वगैरे तडकासुद्धा देऊ नका तुम्ही, साध्या सिंपल पद्धतीने बनवून बघा. आणि आपली आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही मला सांगा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीने. हे बघा अजूनसुद्धा कलर बघा तुम्ही लोणच्याचा कसा गोड दिसतोय, अगदी छान दिसतोय. तर आता अशाच वेगवेगळ्या रेसिपीमध्ये आपण भेटत राहणार आहे. तोपर्यंत सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला बाय बाय.